नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचा युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज मायणी मैदान होतो आणि बऱ्याच दिवसानंतर ज्या बैलांना अखंड महाराष्ट्र गाजवला गाजवतो अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा आज दोन नंबरचा मानकरी झाला. आपल्यासोबत अक्षय शेठ आहेत, किरण आप्पा आहेत, किरण बिसे आहेत आणि सहकारी आहेत पप्पू शेठ आहेत वांगीचे. अं, अक्षय शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं, कसं काय नियोजन झालं मायबे आणि बलमाचं?
काल अ, नियोजन झालं आपलं सोमनाथ जगदाळे पेडगाव आणि तुषार घोरपडे, किरण आप्पा यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं कालचं नियोजन झालं.
बर. सहकार्यानं
काल सहा वाजता पायऱ्याचं नियोजन झालं आणि त्याच्यानंतर मग आज त्यात सागर मदनेंचा पण वाटा आहे. सागर मदनेंना फोन केला की सागर मदनेंना कोणाचा बैल मोकळा आहे, पायरा करा, हे सगळं नियोजन सागर शेटकडं असतंय.
बर बर, मग आज गाडी कशी पडली?
आज गाडी चांगली पळाली.
गट सेमी फायनल
गट सेमी फायनल चांगली गाडी पळाली.
बऱ्याच दिवसानंतर अं, गुलाल आज तुम म्हणजे बलमान आपल्याला गुलाल दिला, आज आनंद वेगळा चेहऱ्यावर, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, आज बऱ्याच दिवसातून अं, गुलाल बैल फायनलला राहिला, त्यात आनंद आहे.
मग काय कशाबद्दल ह्याच्या दूर काय झालं, मग नियोजन होत नव्हतं, काय अडचण काय झाली नक्की?
काय नियोजन अभावी किंवा बैलाला वातावरण पण पावसाळ्यात बैल जरा कमीच पळत होता, त्यामुळं मग आता आता बैल रुटीनला आलाय.
आता रुटीनला लागला थोडक्यात. नक्कीच अक्षय शेठ शुभेच्छा तुम्हाला, कायम तुम्ही गुलालात राहावेत ना पुढं.
धन्यवाद.
जरा आप्पाच्याकडे येतो. आप्पा नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल आज बलमा आणि माहिब्या कशी गाडी पडली?
बलमा आणि महिब्याची गाडी आज एक नंबर पळाली, कारण कडनं सेमी काढला आणि ते पण चांगल्या गाड्या टॉपच्या गाड्या आज मारल्या आणि बलमा आज पुन्हा जोशात मजा आलेला आहे आणि तो मालकासाठी आज पळाला.
नक्कीच कमबॅक केला का?
शंभर टक्के.
अं, आप्पा ग- कुठलं गट सेमी आणि फायनल तीन फेऱ्यात कुठल्या गा ह्याला स्पीड वाटलं तुम्हाला गाडीला?
स्पीड महिब्याच्या आणि बलमाच्या गाडीला पण कडनं गाडी पण प्रसन्न ड्रायव्हर यांनी ज्या गाडीने एक नंबर केला ती गाडी त्यांनी म्हणजे निकालात गाडी चांगली पळवली.
म्हणजे
बलमाची गाडी पण आज तशी महिब्यांची ती गाडी सेमीला गाडी लई पळाली आज.
अं, काय म- बलमाचं काय वैशिष्ट्य सांगाल आप्पा तुम्ही?
बलमा ह्यो आमच्या म्हणजे एक सातारा राजधानी म्हणून फेमस आहे आणि तो आमच्या म्हणजे एक अं, भागातला आणि आमच्या जिल्ह्याचे काळीज आहे ज्यांनी को- आणि त्याच्यावर माझं माझं तर वैयक्तिक प्रेम आहे आणि आमच्या दृष्टी म्हणजे एक भावागत आहे.
बरोबर.
आणि बैल आज पळाला, मालक पण लय पळाला आज.
नक्कीच.
मालक आज खालनावर पळत आला, समाधान वाटलं आणि बैल बोलत राहिला आज.
<laughs> हं. आप्पा भारत आणि बलमा दिसेल का आम्हाला?
शंभर टक्के. काय ते घरचे बैल ते बाबा ते आणि भारत बलमाचा पण गुलाल झालेला आहे
ती काय घरची बैल आहे.
हो नक्कीच.
आणि पुन्हा एकदा पळू आपण.
अं, प्रसन्न ड्रायव्हर कुठे गेले
गेला.
बापा? काय एक अं, नियोजन किंवा आता हे मायब्या आणि भारत जसं अक्षय शेठ बोलले की माय मायब्याचं आणि बलमाचं नियोजन झालं.
महिब्याला आज महिब्याचा पण बॅड पॅच चाललेला, पण महिब्याला आज बलमानं गुलाल करून दिला. जसा महिब्या ब- बलमाला बलमानं आम्हाला पळशीच्या आपल्या आंबेरीच्या मैदानात भारतला गुलाल करून दिला, तसंच त्यानं आज महिब्याला महिब्याला पण त्यानं गुलाल करून दिला, म्हणून तो बैल म्हणजे फेवरेट बैल आमच्यासाठी.
हो. केलेलं. नक्कीच. अक्षय शेठ, काय सांगाल आप्पांच्या बद्दल, कसं काय सांगाल?
आप्पा काही दिलदार मानाचा मोठा माणूस आहे आप्पा. आप्पा आपल्या घरातल्या भावागतच आहे आप्पा.
अं, कसं असं फोन वगैरे होतात का तुमचं नियोजन करताना?
असत्यात असत्यात, आप्पांचा फोन असतोय चालू अजून.
अं, किरण बेस आहेत आपल्यासोबत. किरण, काय सांगशील आज माहिती आणि बलमा कशी गाडी पडली?
नाही, गाडी चांगली पडली. तिन्ही फेरं बैल पण चांगला पळला आणि बऱ्याच दिवसांनी या ठिकाणी महिब्या पण म्हणजे तो थोडा या ठिकाणी आजारात होता, परंतु त्यानं पण या ठिकाणी कमबॅक केला. आज त्यानं पण धावून दिलं. दोन्हीची गाडी म्हणजे सुंदर पडली. तिन्ही फेरं गट सेमी फायनल छान गाडी पडली.
आज गाडीला फुल गॅस होता.
फुल गॅस होता. बरं, बैलगाडी मालकांची आशा होती फक्त गुलाल राहायची, पण त्याच्यापेक्षा चांगली कामगिरी बैलांनी करून धावली.
त्यांनी जास्त.
<laughs>
त्याबद्दल दोन्ही बैलगाडी मालकाचं हार्दिक अभिनंदन.
नक्कीच. अक्षय शेठ, शुभेच्छा तुम्हाला इथून पुढच्या मैदानासाठी. कायम गुलालात राहावा. आप्पांना शुभेच्छा आणि आम्हाला पण जरा सहकार्य करा. कधी बैल बिल लागला तर आम्हाला पण द्या, आमचं पण कोण पळतंय,
शंभर
शंभर.
सहकार्य करा.
टक्के. चालेल.
धन्यवाद.